नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला वाळवलेल्या पावट्यापासून अगदी झणझणीत आणि चविष्ट भाजी बनवून दाखवते. बऱ्याच वेळेस तुम्ही ओला पावटा मार्केटमधून आणून त्याची भाजी बनवली असेल, पण कधी अशी वाळवलेल्या पावट्याची ही भाजी बनवून पाहिली का? नक्की कमेंट करा. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम इथं मी अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे. आता हा पावटा छान पाण्यामध्ये आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. 8 तास झालेले आहेत, झाकण काढून पाहूया. तर आपला हा पावटा छान असा भिजलेला आहे. तर पहा अगोदर कसा म्हणजे होता आणि आता दुपटीने हा पावटा फुलून आलेला आहे. तर आता हा पावटा आपल्याला कुकरमध्ये शिजवायचा आहे. शिजवायच्या अगोदर हा पावटा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता धुवून घेतलेला पावटा आता पाणी घालून चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ आपण का बरं घालतोय, तर हा पावटा जो शिजतो ना तो मिठा पाण्यामध्ये शिजतो. तर मिठामध्ये शिजल्यामुळे त्याला टेस्ट भारी येते. त्यामुळे कधीही पावटा शिजवत असताना मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला कुकरच्या साधारण 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, कारण वाळवलेला पावटा असल्यामुळे तो पावटा शिजायला खूप जास्त टाईम लागतो. त्यामुळे कुकरच्या 6 शिट्ट्यांमध्ये हा पावटा व्यवस्थित असा शिजला जातो. आता गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कुकर गॅसवरती चढवला आहे. आता आपण साधारण याच्या 6 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरमधला पावटा शिजतो तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. वाटणासाठी इथे मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो जेवढं होईल ना तेवढं मोठं बारीक कसं कापायचं तसं माझ्या अंदाजे मी कापून घेते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, अजून आपलं Priyanka Kitchan Marathi हे मराठमोळं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आणि जर सोबत तुम्ही बाजूचं बेल आयकन प्रेस केलं तर अशा छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जी पुढची रेसिपी येणार आहे त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे नक्की सांगा, म्हणजे मलासुद्धा समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत.
तर अशा पद्धतीने कांदा टोमॅटो छान बारीक कट करून घेतलं. गॅस चालू करून घेतला. गॅसवरती तवा तापायला ठेवला. तवा छान गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. तेल अर्धा पळी घातलं, बोलण्यामध्ये थोडी मिस्टेक झाली पण अर्धा पळीच तेल घातलेलं आहे. त्यानंतर तव्यामध्ये चिरलेला कांदा टोमॅटो टाकून घ्यायचा आणि चांगलं आता हे वाटण ना मस्त परतवून घ्यायचं. आता बघा वाटण चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये ना आता शेवटीला ना तुम्हाला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्हाला हवं ना तर इथं खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी ना फक्त कांदा टोमॅटो आणि लसूण आणि कोथिंबीर एवढंच वाटणामध्ये वापरलं आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तर इथं पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. तर चला चांगलं आता वाटण ना लास्टला कोथिंबीर आणि मस्त लसूण टाकून चांगलं परत एकदा थोडंसं 2 मिनटं परतून घेतलं. आता ना आपण हे वाटण चांगलं एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. तर पहा वाटण थंड होण्यासाठी मी प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मस्त वाटण भाजलेलं टाकून घेऊया आणि याला ना छान असं फिरवून घेऊया. वाटण चांगलं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं. आता गॅस पेटवून घेऊया. आता गॅसवरती कढई तापायला ठेवून देऊया. कढई चांगली गरम झाली ना की आता आपल्याला कढईमध्ये 2 पळीच तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं वाटण ना तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि हे वाटण ना आता तुम्हाला साधारण 3 ते 4 मिनटं असंच हलवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि वाटण चांगलं असं मी परतवून घेतलेलं आहे.
आता वाटण परतून झालं ना की त्याच्यामध्ये आपण घरचेच मसाले घालणार आहोत, कारण ही आपण वाळवलेल्या पावट्याची भाजी ना जी बनवतोय ती अगदी घरच्याच मसाल्यामध्ये बनवतोय. त्यामुळे अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा धना पावडर घातली, अर्धा चमचा माझ्या आईनं दिलेलं होतं तेच काळं तिखट मी वापरलं आणि घरचंच लाल तिखट वापरलेलं आहे. आणि आता हे मसाले घालून झाले ना की चांगलं मसाल्याला ना तुम्हाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाल्याला एकजीव करून घेतलं की मसाले आता जे हलवलेत ना ते मसाले खाली करपू नयेत ना म्हणून थोडंसं पाणी टाकायचं बरं का. पाणी टाकल्यामुळं ना मसाले अजिबात करपत नाहीत. आता पाणी टाकून घेतलं का चांगलं हलवून घ्यायचं बरं का मसाल्याला आणि एक चांगली तरी येऊ द्यायची. बघा मसाल्याला चांगली तरी सुटलेली आहे. आता परत एकदा मसाल्याला हलवून घेऊया आणि आपण जो कुकरमध्ये पावटा शिजवलेला आहे ना आता तो पावटा ना या मसाल्यांमध्ये घालून घेऊया. पावटा टाकून घेतला ना की चांगलं असं भाजीला एकदा दोनदा हलवून घेऊया आणि भाजीला हलवून झालं की चांगली भाजीला आता एक उकळी काढून घेऊया. तर बघू शकताय भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता उकळी आणून घेतली, चांगली भाजीला परत एकदा दोनदा तीनदा हलवून घेतलं. आता ना आपण ना थोडीशी भाजी थोड्या वेळ रटरट शिजू देऊ आणि शिजल्यानंतर ना आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर भाजी चांगली शिजलेली आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे आणि साईडला थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून ठेवली होती, तीच कोथिंबीर आपण या भाजीवरती घालूया. आणि बघा मस्तपैकी आपली वाळलेल्या पावट्याची भाजी, विश्वाससुद्धा बसणार नाही एवढी भारी ही भाजी होते ना. अगदी तुम्ही मार्केटमधून विकत पावटा आणता ना त्याच्यापेक्षासुद्धा भारी होते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि माझी ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली ना नक्की कमेंट करा. आवडली असेल तर आपलं चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ही भाजी ना तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकताय. तर माझ्याकडं ना सकाळचा भात शिल्लक होता म्हणून मी मस्त आपलं भाताबरोबरच ताव मारला. मस्त लागत होती बरं का भाजी ही. मस्त तोंडी लावायला कांदा, टोमॅटो आणि मस्त वरून पिळायला लिंबू घेतलं होतं आणि एक नंबर माझा तर बेत झाला. बरेच लोक ना याला राजमा चावल असं बोलतात, कारण बऱ्याच ठिकाणी ना ही भाजी भाताबरोबर जास्त प्रमाणात खाल्ली जाते. पण असं काही नाही की भाताबरोबर खावी, तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. भाताबरोबर खा किंवा चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, एक नंबर भाजी लागते. नक्की करून पहा ही रेसिपी. आवडली असेल तर एक लाईक रेसिपीसाठी नक्की करून घ्या आणि अशा छान छान चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग भेटते अशा छानशा पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.